खोपोली शहरात डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सुधाकर घारे फाउंडेशनमार्फत जंतुनाशक फवारणी मोहीम सुरू. गावची खबर न्यूजने घेतलेला हा वृत्तांत. गेल्या 15 दिवसांपासून संततधार पाऊस पडत असल्याने वातावरणात बदल झाला असल्याने मच्छर डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात झाल्याने अनेक साथीच्या तापांसह अन्य आजार सुरू झाले आहेत. त्यामुळे या आरोग्याची दखल घेत सुधाकर भाऊ फाउंडेशन मार्फत राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत खालापूरचे नेतृत्व
तर आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. माननीय नामदार अजितदादा पवार यांचा आज वाढदिवस आहे, ते तर एक महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु त्याचबरोबर खोपोलीमध्ये स्वच्छ सोसायटी अभियान हे जरी असलं तरी संपूर्ण शहराच्या सगळ्या वस्तीला स्वच्छ निर्जंतुकीकरण करण्याचं, हे औषध फवारणी मारण्याचं, वेगवेगळ्या प्रकारचं औषध फवारणी मारण्याचं काम सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आलेलं आहे. आणि सुधाकर भाऊ फाउंडेशनच्या वतीनं हे जे अभियान झालं आहे त्याची आज सुरुवात झालेली आहे. मला असं वाटतं की हे जे काय मशिनरी आणलेली आहे ती खरंच निश्चित चांगली आहे, त्याचा फायदा मात्र आता होईल. कारण एकंदर वातावरण गेले आता 15 दिवस इतकं खराब झालेलं आहे. या कोंदट वातावरणामुळे डासांची निर्मिती मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्यांना नायनाट करण्याचं काम हे आता ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या फवारणीमधनं आणि औषधं उपचारामधनं आपल्याला करायला मिळेल. तेव्हा ह्या सगळ्या याचा लाभ सर्वच शहराच्या भागांनी आणि सर्व सोसायट्यांनी घ्यावा अशी मी सुधाकर भाऊ फाउंडेशनच्या वतीने विनंती करतो.
संपर्क
जी रिक्षा आहे ती रिक्षा ठेवली जाणार आहे आणि आधी कळवलं जाणार आहे की बा या या तारखेला इतक्या वाजता आपल्या सोसायटीमध्ये ही फवारणीला लोक येणार आहेत आणि त्या त्याप्रमाणे तिथे फवारणी होणार आहे.
सुधाकर घारे यांनी खोपोली शहरातील प्रत्येक प्रभागात जंतुनाशक फवारणी मोहीम हाती घेऊन खऱ्या अर्थाने जनतेच्या आरोग्याची काळजी घेणारा उपक्रम हाती घेऊन त्याचा शुभारंभ खोपोली शहराचे माजी नगराध्यक्ष दत्तारावजी मसूरकर यांच्या शुभहस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शुभारंभ करण्यात आला आहे. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर यांनी शहरात अनेक दिवसांपासून सत्ताधार पावसाने थैमान घातले आहे. अनेक ठिकाणी पाणी साठलेले आहे. त्यामुळे मच्छरांचा प्रादुर्भाव वाढल्याने अनेक नागरिकांना त्याचा त्रास होऊन साथीच्या तापाने आजारी आहेत. अनेक दवाखाने या तापाच्या आजारांवर उपचार घेत आहेत. त्यामुळे सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या माध्यमातून शहरात प्रत्येक भागात जंतुनाशक धूर फवारणीचा उपक्रम हाती घेतलेला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खोपोली अध्यक्ष मनीष यादव, माजी नगरसेवक समीर मसूरकर, महादेव जाधव, सचिन मसूरकर, स्वप्नील पालकर, राकेश दबके, केतन बेलोसे, रवींद्र घारे, कल्पेश थुरकुटे, विशाल गायकवाड, निखिल पलांडे, गणेश साळुंके, संतोष बारसकर, दर्शन अहिर, सुनील पुरी, महिला जिल्हा उपाध्यक्ष शिल्पा सुर्वे, खोपोली अध्यक्षा वैशाली जाधव, सुरेखा खेडकर, केविना गायकवाड, शोभा काटे, श्वेला अहिर, सुजाता यादव, वर्षा साळुंखे यांच्यासह अन्य कार्यकर्ते व सुधाकर भाऊ फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते.
अजितदादा पवार यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज खोपोली शहरामध्ये सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून पूर्ण शहरात प्रत्येक सोसायटीमध्ये आपण धूर फवारणी, स्वच्छता मोहीम, त्याचबरोबर पेस्ट कंट्रोलिंगचा कार्यक्रम राबवणार आहोत. आणि हा कार्यक्रम त्या त्या प्रभागातील पदाधिकारी आहेत, त्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या आपल्या प्रभागामधल्या ज्या सोसायटी आहेत त्या सोसायटीमधल्या अध्यक्ष आणि सचिव यांचे कॉन्टॅक्ट नंबर सुधाकर घारे फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्याकडे सुपूर्द केलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून ते पदाधिकारी त्या सोसायटीच्या अध्यक्ष आणि सचिवाला फोन करून त्यांच्याशी संपर्क साधून प्रत्येक सोसायटीमध्ये हा कार्यक्रम राबवला जाणार आहे. कार्यक्रम म्हणण्यापेक्षा
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.